एवढ्या वर्षाचं ते कष्ट प्रयत्न आहेत ना, ते माणसाचं एक मन भारावून आल्यासारखं होतं. आयुष्यात तीन गोष्टी खूप म्हणजे फॉलो केलं सर. एक माझं दहावीपासून स्वप्न होतं की मला जजच व्हायचं होतं.
आपल्या डोळ्यात थोडे अश्रू आलेले आहेत.
डोळ्यातील जो आनंदाचा क्षण होता त्या सगळ्या पाठीमागं ह्या सगळ्या कष्टाचं काहीच वाटत नाही. माझा रिझल्ट आला आहे, तो क्षण माझ्या आईवडिलांचा आयुष्यात म्हणजे ते मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. ते दोघं इतकं रडत रडत होते की.
हजारो लाखो नागरिकांना आपण न्याय देणार आहात. सोलापुरी कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, MPSC मध्ये यश मिळवणं हे सगळ्यांचे स्वप्न असतं, पण काहीच लोकांना हे स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळते. पण आपण अशीच एक महिला आहे, मुलगी आहे, जी एक मुस्लिम समाजातून आलेली आहे आणि चक्क MPSC through न्यायाधीश बनलेली आहे. त्याचं नाव आहे मुंजरीन सलीम जेलर. ही सोलापूरची मुलगी आहे, तरुणी आहे आणि सोलापूर बार असोसिएशनची सदस्य आहे. या न्यायाधीश बनून पूर्ण सोलापूर शहराचं नाव उंचावलेलंच आहे. ते आपल्यासोबत जुडले आहेत. वेळेचा अवलंब न करता आपण त्यांच्याशी संवाद साधूया. प्रथमतः मॅडम, आपल्याला खूप खूप शुभेच्छा आहेत आपल्याला.
धन्यवाद सर खूप.
आपण आता न्यायाधीश बनलेला आहात, सगळे लोकांना न्याय देणार आहात. काय आहे पहिली प्रतिक्रिया?
सर, प्रथमतः मला खूप छान वाटतं आहे, कारण की हे माझं लहानपणाचं स्वप्न होतं आणि मला ज्युडिशरीमध्येच यायचं होतं आणि मी शेवटी आफ्टर लाँग स्ट्रगल हे मी अचीव केले. त्या गोष्टीचा मला खूप खूप आनंद आहे. या पाठीमागं माझ्या आईवडिलांचा, माझी फॅमिलीचा, बाकी माझे जे काही रिलेटिव्ज आहेत त्यांचं खूप सपोर्ट होतं. त्यांचेही मी खूप मनापासून आभार व्यक्त करते.
आम्हाला आवडेल की आपलं प्राथमिक शिक्षण कुठं झालं, कोणत्या शाळेत झालं?
माझं शालेय शिक्षण सर विद्यानिकेतन प्रशाला येथून झालेले आहे. मी मराठी माध्यमातून शिकलेली आहे आणि त्यानंतर माझं पुढचं जे शिक्षण होतं ते SSA arts and commerce कॉलेजमधून, तेही मराठी आणि इंग्लिश अशा दोन माध्यमातून मी पूर्ण केलं.
अच्छा, मग एवढं सगळं करताना आपण कायद्याच्या पदवीमध्ये जावं किंवा LLBला ॲडमिशन घ्यावं, हे कुणाचं मार्गदर्शन होतं? आपलं स्वतःचं होतं की आईवडिलांचं होतं की आणि कुणाचं दुसरं?
सर, जेव्हा मी दहावीमध्ये होतं तेव्हा माझे जी मावशी आहे मुमताज पठाण आणि माझे अंकल रफिक पठाण हे दोघंही कोर्टात कर्मचारी म्हणून, सहाय्यक अधीक्षक आणि कर्मचारी म्हणून असे कार्यरत आहेत पदावरती. आणि माझा एक मामा आहे तो शेख म्हणून, रजाक शेख, तो पण कोर्टातच आहे. मग ते मला इन्स्पायर केलं की त्यांची इच्छा होती मी ज्युडिशरीमध्ये यावं आणि माझं दहावीपासून स्वप्न होतं की मला जजच व्हायचं होतं.
अच्छा.
त्यामुळं मी दहावीनंतर आर्ट्स ये फॅकल्टीमधून माझं पुढचं शिक्षण पूर्ण केलं सर.
अच्छा. जेव्हा आपण लॉची कायदे म्हणजे लॉमध्ये करताय किंवा कायद्याची पदवी घेताय, आपल्या समाजामध्ये बघितलं तर एक मुस्लिम समाजामध्ये आपण बिलॉंग करताय, या आपल्या समाजामध्ये जास्त मुलींना शिकवलं जात नाही अशी एक आहे, पण आता येत आहेत मुली बाहेर. पण असं तेव्हा आपण एवढ्या मोठ्या कायद्याच्या पदवी घेताना काही लोकांना वाटेल किंवा घरच्यांना काय प्रॉब्लेम वाटलं होतं?
ॲक्च्युली सर कसं झालं म्हणजे जेव्हा मी लॉमध्ये ॲडमिशन घेतलं, असं लोकांचं एक समज आहे की मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाबद्दल थोडं, पण मला असं कधी जाणवलं नाही. किंवा जेव्हा मी लॉमध्ये ॲडमिशन घेतलं तेव्हा आमच्या जे काही रिलेटिव्ज आहेत किंवा माझ्या संपर्कात येणारे जे काही आमचे मित्र वगैरे आहेत, मित्रमंडळी वगैरे, त्यांना खूप अभिमान होता ते की आमची मुलगी वकील होत आहे.
अच्छा.
त्या बाबतीत तर मला असं कधीच झालेलं नाही आणि ते मला दरवेळेस प्रोत्साहन करत होते आणि त्यांची पण इच्छा होती की मी ज्युडिशरीमध्ये यावं आणि यासाठी मी खूप मागील 7 वर्षापासून प्रयत्न करत होते. हो.
अच्छा. मग कोण सांगितलं की आता तुम्हाला MPSCची एक्झाम द्यावं लागेल, स्टडी करावं लागेल, हे मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
सर, माझे जे शिक्षक आहेत ॲडव्होकेट अमित आळंगे सर, त्यानंतरनं गणेश पवार सर होते, आमचे पुण्याचे सर होते माझे, आणि त्यानंतर हे माझं स्वप्नही होतं, त्यामुळं मी खूप त्याच्यासाठी कष्ट करत होते. त्यामुळे माझी प्रयत्नातून मला असं वाटलं की मी हेच पोस्ट करणार आहे. मला वकिलीमध्ये असं नाही वाटलं, म्हणजे तितकासा इंटरेस्ट नव्हता, मला ज्युडिशरीतच यायचं होतं. मी ज्युडिशरी बाबतीत खूप पॅशनेट होतं, त्यामुळे मी पासआउट झाल्यापासून मी ज्युडिशरीचीच प्रिपरेशन करत होते.
जेव्हा हा रिझल्ट लागला तेव्हा आपल्याला कसं कळालं की आपण पास झालेला आहात, आपण आता न्यायाधीश बनला, तो क्षण कसा होता?
सर, जेव्हा माझा रिझल्ट लागला, ॲक्च्युली मी दिवसभर खूप असं थोडंसं स्ट्रेसमध्ये होते. मग माझे जे एक फ्रेंड आहेत अरविंद देडे सर म्हणून, जेव्हा रिझल्ट लागणार आहे असं मला वाटलं की आज रिझल्टचा दिवस आहे आणि मी खूप टेन्शनमध्ये होते आणि मग मोबाईल मी सायलेंट करून झोपले होते. मग त्यांचा मला कॉल आला की मॅडम तुम्हाला माहीत आहे का नाही, तुम्ही न्यायाधीश झालात. तो क्षण माझ्यासाठी इतका म्हणजे आनंदाचा होता की माझ्या डोळ्यातून अश्रू आले आणि मग ते थांबत नव्हते. मग मी माझ्यासमोर माझी मम्मी बसलेली होती आणि मी त्यांना सांगत होते की ती फक्त मी बघत होते. मग त्याला वाटलं काय झाली, असं का वागते, म्हणजे मग असं का करते. मग मी सांगितलं की असं असं माझा रिझल्ट आला आहे. तो क्षण माझ्या आईवडिलांच्या आयुष्यात म्हणजे ते मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. ते दोघं इतकं रडत रडत होते की आमची मुलगी एवढी मोठी पोस्ट एक अचीव केली एवढ्या कष्टानंतर. ते मी कुठल्याही गोष्टीत ते त्याची तुलना होऊ शकत नाही. जे माझ्या आईवडिलांची प्रतिक्रिया होती माझ्या रिझल्टनंतर, त्यांचं जे आनंद होतं ते मी कशातच व्यक्त करू शकत नाही. ते माझ्यासाठी खूप एक क्षणिक आणि आनंदाचा क्षण होता सर.
आपणच खूप उंच भरारी घेतलेली आहात, आमचे शुभेच्छा आहेत. तत्पूर्वी हा आपलं यश प्राप्त करताना अनेक अडचणी आल्या असेल, समस्या आल्या असेल, असा कोणता क्षण होता की आता नाही बस मला काही होत नाही आहे, स्टॉप करायला पाहिजे, असा क्षण आला होता का?
हो सर, ॲक्च्युली मी 2017पासून प्रयत्न करत होते. 2019ला ॲड नव्हती त्यावेळेस, मग 19ला एक ॲड निघाली, तेव्हा माझं मेन्स राहिलं होतं. आणि त्यानंतरनं 2021च्या वगैरे ॲडमध्ये मी इंटरव्ह्यू पण पास झाले होते, पण माझं मेरिटमध्ये राहिलं होतं. पण तरी मी प्रत्येक एक्झाम देत असताना त्याच जोशीने द्यायची, कारण की ते माझं स्वप्न होतं की मला तेच करायचं आहे, मला GMFCच व्हायचं आहे. मग मी प्रत्येक एक्झामला त्याच जोशीने आणि त्याच जिद्दी आणि चिकाटीने प्रयत्न करत होते. मग शेवटी शेवटी मला असं झालं, मी 2 वर्ष जेव्हा माझं GMFCचा निकाल हे थोडंसं निगेटिव्ह आला मागच्या वर्षी, मागच्या 2 वर्ष 2023चा, मग मी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून 2 वर्ष कोर्टाचं काम बघितलं. मग मला असं वाटलं की आता या फेजला म्हणजे की असं कंटिन्युअसली मी अभ्यास करत होते 7 वर्षापासून, की मला असं वाटलं या मागच्या वर्षी असं मला वाटलं की नाही आता यापुढं माझ्याकडनं होणार नाही, की मी एवढे 4-4 अटेम्प्ट देत आहे, पण माझी मम्मी नेहमी माझ्या पाठीशी असायची. ते मला म्हणत होती, तू काही काळजी करू नको, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. आणि त्यांनी मला कधीच लग्नासाठी म्हणा किंवा बाकीच्या फॅमिली प्रेशर्स असतात त्या गोष्टीने त्यांनी कधीच मला हे केलं नाही.
येस.
माझ्या मोठ्या भावाने एजाज जेलर, तसेच माझा लहान भाऊ साबीर जेलर, त्यांची अशी इच्छा होती की तू काही काळजी करू नको, नाही झालं तरी पुढची अटेम्प्ट द्यायची आणि परंतु त्याच जोशीने द्यायचं आणि तुला जज व्हायचंच आहे, तू अजिबात लोकांचा विचार करू नको की समाज तुला काय म्हणेल.
बरं. बरं.
बाकीच्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये सर लवकर लग्न होतात, Family support एवढं इथपर्यंत मिळणं थोडंसं अवघड असतं, म्हणजे
Correct, correct. आणि तसंच कायद्याचं शिक्षण म्हणलं तर खूपच.
हो अवघड असतं. मग माझी मावशी होती, माझी मैत्रीण अश्विनी महेंद्रकर, जी माझ्यासोबत नेहमी मला असं प्रत्येक क्षणाक्षणाला मॉरल सपोर्ट करत होती. त्यानंतर मी कोर्टात काम करत असताना ज्या कोर्टात मी काम करत होते सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून, माझे मॅडम आहेत जज म्हणून न्यायाधीश चव्हाण मॅडम म्हणून, त्यांनी पण मला खूप मार्गदर्शन केलं या बाबतीत की नाही तुम्ही होणार.
ओके, Okay, okay.
आमचे ॲडव्होकेट M. A. Inamdar sir आहेत, त्यांनी पण मला प्रत्येक क्षणी असं सांगत होते की तुमचे होणार. माझे कलिग्स जे आहेत माझे फ्रेंड सर्कलमध्ये वसीम सर, रोकडे सर, हो हो माझे फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे.
म्हणजे सपोर्ट सगळ्यांनी खूप केलेले आहे. अच्छा. जेव्हा ही MPSC आपण एक्झाम कशी असते किंवा कसा हार्ड असतात, कोणत्या प्रकारचे क्वेश्चन असतात?
MPSCचं दरवेळेस सर पॅटर्न चेंज होत असतं आणि आता जी स्ट्रॅटर्जी आहे ते पुढच्या वेळेस त्या स्ट्रॅटर्जीमध्ये असणार असं नसतं, कारण की एक्झाम दरवेळेस डीप जाती. कारण माझा हा मागील 4 वर्षाचा अनुभव आहे 4 अटेम्प्टमधला, की आता जे प्रश्न विचारणार पुढच्या वेळेस ते नसतं, कदाचित ते खूप डीपमध्ये जातात सर.
ओके,
मग आपण त्या परीने त्या पद्धतीने प्रयत्न करणं गरजेचं आहे सर.
ओके.
कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे सर अभ्यासामध्ये. माझं हे असं माझं मत आहे, एक ऑब्झर्वेशन आहे सर.
किती तास आपण वेळ दिलात अभ्यासाला?
सर मी जेव्हा पहिले अटेम्प्ट देत होते 2019चा, तेव्हा मी दिवसातनं कमीत कमी 15 ते 16 तास अभ्यास करत होते. पण जेव्हा जेव्हा मी कंटिन्युअसली ते अभ्यास करत होते, नंतर नंतर मी 10 तास 12 तास वगैरे, पण मला नंतर जेव्हा मी सरकारी वकील म्हणून काम पाहत होते, मला दिवसातनं सर कोर्टाचं काम दिवसभर बघून मग मला असं झालं की मला रात्रीची वेळ पूर्ण अभ्यास करत लागत होतं, म्हणजे रात्री 12 ते सकाळी 5:30-6पर्यंत असं थोडंसं स्ट्रगल केलं सर मी. पण मी दोन्ही सायमल्टेनियसली मॅनेज केले, कोर्ट आणि हे. मी कोर्ट नाही सोडलं सर.
आम्हाला जाणून घेण्यासाठी आवडेल की आपल्या एवढं सपोर्ट आहेत, आई-बाबा काय करतात?
सध्या तर आमचं फॅमिली बिझनेस होतं सर. आता पप्पा आमचे घरीच असतात आणि मम्मी आमची गृहिणी आहे. या पाठीमागं जी आज मी एक म्हणजे असं सांगू शकते, मला अभिमानास्पद सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या आईवडिलांचा खूप मोठा हात आहे, स्पेशली माझ्या आईचा. माझ्या आईला थोडंसं शुगर वगैरे त्रास होता, पण तरी दरवेळेस ती हिंमतीने यायची आणि सांगायची मी तुझ्यासोबत आहे, तू अजिबात फिकर करायची नाही, तू जिद्दीने लढा द्यायचा आणि तुला जजच व्हायचं आहे आणि तू होणार. त्यांच्या त्या शब्दांमुळे मी इथपर्यंत असू शकते. आज मी जे काही आहे मी फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे आहे आणि माझे जे काही माझे आहेत मैत्रिणी वगैरे, आमच्या आत्या, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी आहे असं नक्कीच सांगेन.
आपल्या डोळ्यात थोडे अश्रू आलेले आहेत दाटून.
हो सर, कारण की ते म्हणजे एवढ्या वर्षाचं ते कष्ट प्रयत्न आहेत ना, ते माणसाचं एक मन भारावून आल्यासारखं होतं, त्यामुळं असं ते वाटतं सर असं.
कोण आपल्याला असं पाठीमागे एवढं खंबीर साथ दिले की लगेच हा मला आयुष्यामध्ये हा माणूस खूपच सपोर्ट केलेला आहे, याची मी ऋणी राहील, असा कोण आहे?
माझे फ्रेंड सर्कल आहे सर. तसं म्हणलं की माझे आईवडील पहिला, माझी फॅमिली सगळ्यात अगोदर, माझी मावशी, मग त्यानंतर ॲडव्होकेट अमोल रोकडे सर, जे ॲज अ फ्रेंड म्हणून त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं GMFCबद्दल. वसीम डोंगरी सर आहेत, तर मग आमचे सिनियर ॲडव्होकेट M. A. Inamdar sir आहेत. आणि मॉरल सपोर्ट म्हणलं की आमचे जे साहेब आहेत त्यांनी मला नेहमी मार्गदर्शन केलं, त्यांची पण मी आयुष्यभर खूप ऋणी राहील. माझी मैत्रीण आहे. प्रत्येक बाबतीत सर असं नसतं की तुम्हाला मार्गदर्शन गरजेचं, कधी कधी तुम्हाला मॉरल सपोर्टची पण खूप गरज असती.
करेक्ट.
ती माझी मैत्रीण जी आहे पावलोपावली माझ्या साथ होती, त्याची पण मी आयुष्यभर खूप ऋणी राहील सर.
आता खूप पुढे गेलेला, आता आपण उंच भरारी घेतलेला आहात. जेव्हा आपण पाठीमागचं बघताय आता आठवणी काय आहेत, आठवणी पाठीमाग?
पाठीमागच्या आठवणी मला असं वाटतं की सर जेव्हा तुम्हाला हे अचिव्हमेंट मिळतं त्या सगळ्या गोष्टी क्षुल्लक वाटतात, की जेवढं काही स्ट्रगल केलं ते सगळ्या गोष्टीचं तुम्हाला आता समाधान मिळालं असं वाटतं. मी त्या सगळ्या बाबतीत खूप म्हणजे समाधानी आहे. आणि मी या सगळ्या गोष्टीसाठी जे जे माझ्या आयुष्यात आलेत, कोर्टातले जे काही माझा चार्जमध्ये मी वेगवेगळ्या साहेबांचा अनुभव घेतला, कामाची पद्धत वगैरे शिकली, प्रत्येक साहेबांकडून मला काही ना काही शिकायला मिळालं. मी कुलकर्णी मॅडमकडे पण 3 महिने माझा चार्ज होता, बरेचसे साहेबांकडे मी एक अनुभव घेतला. मी त्या सगळ्यांची खूप मनापासून आभारी आहे सर.
एकूण पद 114 होते, त्याच्यामधून आपल्याला
हो सर, एकूण 114 पद होते, मला त्यामधून 39वा रँक मिळाला सर. मला त्या गोष्टीचा खूपच आनंद आहे. 114मध्ये होईल असं वाटत होतं, पण 39 हे अनएक्सपेक्टेड होतं सर. म्हणजे मला असं वाटत होतं की आपण इतका अभ्यास करतो आहे दरवर्षी, खूप मला सगळे बेअर ॲक्ट तोंडपाठ होते आणि मला असं कधीच वाटलं नाही की मी एक्झामला पण बेअर ॲक्ट कधीच घेऊन जात नव्हते, मला इतकं सगळं तोंडपाठ होतं, पण माझा अभ्यास इतकं चांगलं आहे मला असं एक्सपेक्टेड नव्हतं सर.
अच्छा,
त्यामुळं मला तो जास्त म्हणजे आनंदाचा क्षण वाटलं की माझा रँक किती आहे, 39, अरे वा म्हटलं, खूप छान झालं.
काय सांगाल जे युवा आहेत किंवा आपल्या करिअर करू इच्छितात, आपले न्यायाधीश बनवू इच्छितात, शक्यतो आपल्या समाजाच्या मुलींना काय सांगा, काय आव्हान कराल?
शक्यतो मी असं सांगेन सर की माझे जे फ्रेंड सर्कल आहेत, जे मला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माझ्या समाजाचे आहेत वगैरे, मी असं म्हणते की 1-2 अटेम्प्ट दिल्यानंतर मी बरेचसे असे विद्यार्थ्यांना बघते की ते खचून जातात की ना आमच्याकडनं नाही होणार. याचं कारण एक आहे की सर MPSC exam कधी कधी डिले होती, याचे बरेचसे कारणं असू शकतात, पण त्यामुळे आपण खचून नाही जायची, हिंमत नाही सोडायची, जिद्दीने करत राहायचं, कन्सिस्टन्सी, अभ्यासामध्ये सातत्यता, चिकाटी, कष्ट, जिद्द, हार्डवर्क. मी आयुष्यात 3 गोष्टी खूप म्हणजे फॉलो केलं सर. एक तर पहिली ऑनेस्टी, कामामध्ये तुम्ही प्रामाणिक राहायला पाहिजे आणि प्रामाणिक फक्त दाखवण्यासाठी नाही, आपण स्वतःबद्दलही प्रामाणिक राहायला पाहिजे.
ओके, करेक्ट.
आणि त्यानंतर हार्डवर्क करायला पाहिजे, मेहनतीला तोड नाही सर. किती मी स्वतः 10-12-12 तास असं कोर्टात काम करून त्यानंतर अभ्यास वगैरे मॅनेज केलेला आहे. कुठली गोष्ट अशक्य नाही असं मला वाटतं. आणि त्यानंतर पॉझिटिव्ह राहायचं आणि कन्सिस्टन्सी, हार्डवर्क आणि ऑनेस्टी ह्या 3 गोष्टीला आयुष्यात जपलं तर कुठलीही पोस्ट तुम्ही अचीव करू शकता. फक्त पॉझिटिव्ह राहायचं आणि लोकं काय म्हणते त्या गोष्टीचा विचार करायचा नाही, आपली फॅमिलीला बघायचं सर, कारण आपले ते लोकं असतात त्या जे माझ्या आईवडिलातल्या जो जो मी सिलेक्ट झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातील जो आनंदाचा क्षण होता, त्या सगळ्या पाठीमागं ह्या सगळ्या कष्टाचं काहीच वाटत नाही. ते माझ्यासाठी खूप खूप म्हणजे असं महत्त्वाचं होतं, ते मी सांगू शकते न्यू कमर्सला. आणि जे ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी बिलकुल खचून जायचं नाही, नक्की होतं, प्रयत्न करत राहायचे सर.
आता आपण हजारो लाखो नागरिकांना आपण न्याय देणार आहात, किती विश्वास वाटतो?
सर, मी माझं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करेन आणि जर माझ्या गोष्टी काहीतरी माझ्या ज्ञानात नसेल तर नक्की मी यापुढं माझ्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचा प्रयत्न करेन, वाचन वाढवेन आणि बऱ्याचशा गोष्टी मी स्वतःमध्ये पण इम्प्रूव्ह जर त्याच्या पोस्टसाठी करायचं असेल तर नक्की करायचा प्रयत्न करेल. आणि जे काही लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला किंवा दाखवणार भविष्यात, ते मी ठेवण्याचा प्रयत्न करेल सर.
शुभेच्छा आहेत आपल्या पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला.
धन्यवाद सर, खूप खूप. या सगळ्यांमध्ये जे काही माझ्या चांगल्या किंवा वाईट दिवसामध्ये माझ्यासोबत होते किंवा ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, त्या सगळ्यांचे मी मनस्वी खूप खूप आभार आहे. आणि सोलापूर बार असोसिएशनचे वकील ज्यांचे मला नेहमी असं कामाच्या योगातून ॲज अ सरकारी वकील म्हणून मला कॉन्टॅक्ट वगैरे बोलणं वगैरे होतं, त्या सगळ्यांकडे मला खूप असं मार्गदर्शन म्हणजे बोलणं वगैरे मिळालं, त्यामुळे सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून आभारी आहे सर.